तर नेमकं कुठे चाललोय? थोडं गोंधळाची परिस्थिती अजून आहे.
बरोबर आहे. म्हणजे पोलीस असेनात का किंवा न्यायपालिका असेनात किंवा किंवा कुठल्याही तपास यंत्रणा, त्यांनी डिजिटली सक्षम असणं खूप गरजेचं आहे. तरच या माहिती तंत्रज्ञानाचा या पीडिताला न्याय देण्यासाठी उपयोग होऊ शकतो असं आपण म्हणूया. पुढचा प्रश्न असा आहे की गुन्ह्याचा वेगानं तपास करण्यासाठी आणि पीडितांना वेगानं न्याय देण्यासाठी या कायद्यातील बदल आहेत ते किती फायदेशीर ठरू शकतात? आता आपण खरं तर माहिती तंत्रज्ञानाबद्दल बोलतोच आहोत, तर त्याचा वापर कुठेतरी होऊ शकतो का या सगळ्यात?
नक्की होऊ शकतो. म्हणजे एक सांगतो मी, फॉरेन्सिक म्हणजे गुन्ह्यांशी रिलेटेड जर का धरलं तर आजकाल असं झालंय की फॉरेन्सिक अकाउंटिंग नावाचा प्रकार पण फार मोठ्या प्रमाणावर आलेला आहे. म्हणजे होतं असं की समजा एखाद्या माणसाची फसवणूक जर का झाली तर मला मान्य आहे की फसवणूक होणं वाईट असतं, हे सगळं बरोबर आहे, पण त्याच वेळेला फॉरेन्सिक अकाउंटिंगच्या माध्यमातून तो पैसा गेला कुठे, त्या पैशाचा बऱ्यापैकी माग काढता येतो. एकदा माग काढता आला की त्याच्यानंतर त्या त्या गुन्ह्यामागचं मोटिव्ह कळतं. मोटिव्ह एकदा कळलं की पुढे मग गुन्हा साबित होऊ शकतो. त्याच वेळेला वेगवेगळी उपकरणं आहेत, ह्या प्रकारच्या उपकरणांमधनं सुद्धा पुरावे येतात. आता फॉरेन्सिक अकाउंटिंगमध्ये जर का एखादा रिपोर्ट आला तर तो रिपोर्ट त्याचा प्रिंटआउट करून तुम्ही त्याचा अस्सलपणाचा पुरावा द्या आणि ह्या सगळ्याची आता गरज नाही पडणार, डायरेक्ट त्याचा पुरावा सुद्धा देता येऊ शकतो. त्याच वेळेला असं होऊ शकतं की एखादा आपण धरून चालू साक्षीदार आहे किंवा एखादा फिर्यादी आहे, तो लांबून कुठनं तरी येणं त्याला जर का खरंच शक्य नाही आहे, जर का वरच्या कोर्टात केस असेल तर लांबून प्रवास करावा लागू शकतो. अशा सिच्युएशनमध्ये न्याय प्रक्रिया जी आहे ती त्यासाठी न खोळंबता कुठेतरी ती सक्षम आणि अजून वेगवान होईल असा एक अंदाज या नवीन कायद्याच्या माध्यमातून वर्तवता येऊ शकतो.
बरोबर आहे. झपाट्यानं तंत्रज्ञानाचा विकास आपण पाहतोय, याचे फायदे.